नमस्कार, मी कल्पना कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. इथे बघा पेपर घेतलेला आहे आणि पेपर आपल्याला हा डबल करून घ्यायचा आहे. सर्वात पहिले आपल्याला बाहीची उंचीची माप घ्यायची असतात. आता जी तुमची उंची असेल ती घ्यायची. आता इथे बघा मी नऊ इंचाची उंची घेणार आहे. आता सर्वात पहिले आपल्याला पेपर इथे बघा बंद बाजू आपल्या बाजूने ठेवायची असते आणि इथे बघा नऊ इंच आपली तयार होणार आहे. तर आपल्याला एक इंच मार्जिन घ्यायचं आहे. खाली पण आपल्याला अर्धा इंच लागतं शिलाईला आणि वरती पण आपल्याला अर्धा इंच लागतं. त्याच्यासाठी इथे मी दहा इंचाचा पेपर कटिंग करून घेतलेला आहे. आपल्याला आता घडी टाकायची. बघा इथे मी आता बत्तीस इंच छातीच्या मापाची पेपर कटिंग करते, म्हणजे बाहीची कटिंग करते. आता हे बघा इथे आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आता छातीचा चौथा भाग येतो बत्तीसचा आठ इंच. तर आपल्याला इथे बघा आठ इंचाची घडी घ्यायची आहे. आपल्याला मार्किंग करून घ्यायची इथे हे बघा, आणि दोन मार्किंग करून घ्यायचे आहे आठ इंचाला. इथे बघा लाईन मारून घेतलेली आहे मी. आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. आता बाही एल्बो बाही असते त्याच्यामुळे आपल्याला कॅप हाईट पण जास्त घ्यायला लागते. आता इथे बघा मी इथून आपल्याला तीन इंच कॅप हाईट घ्यायची. आता इथे मार्किंग करते तीन इंचावरती. आता आपल्याला बघा तीन इंचाला आपण इथे कॅप हाईटची मार्किंग केली. तिथून आपल्याला आतमध्ये शिलाईसाठी आपण दीड इंच घेतलेलं आहे. तिथे आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची. हे बघा इथपर्यंत. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला ह्या कॉर्नरपर्यंत सरळ लाई लाईन ओढून घ्यायची. हे बघा आपण आता इथून इथपर्यंत ही लाईन ओढून घेतली. आपल्याला आता इथे टेप ठेवायचा आणि इथून आपल्याला याचं आपल्याला निम्म करायचं आहे. इथे बघा इथे फोल्ड केला आहे. आता इथून आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची. हे बघा आता इथून परत आपल्याला हे बघा याचं पण निम्म करायचं आहे. आता इथे साडेतीन इंच आलेलं आहे. आता इथे बघा असा टेप फोल्ड करायचा. हे बघा आणि याचं पण आपल्याला निम्म करून घ्यायचं. हे बघा बघा एक दोन तीन आपल्या मार्किंग झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं बघा इथून वरती आपल्याला अर्धा इंच मार्किंग करून घ्यायची. हे बघा आता इथे आपल्याला हा मधला पॉईंट दिलेला आहे, तिथे आपल्याला काहीच करायचं नाही. हा पुढचा आहे पॉईंट, तिथून आपल्याला अर्धा इंच खाली मार्किंग करायची. हे बघा आता मी तुम्हाला आकार देऊन दाखवते.
आता तुमच्याकडे बघा असा फ्रेंच कर्व असेल तर या पद्धतीने ठेवायचा आहे. आता मी बघा कसा ठेवलेला आहे. आता आपल्याला बघा इथे हा पॉईंट दिला आहे तो आपल्याला इथे जोडायचा आहे. तर आपल्याला बघा आता कसा ठेवायचा आहे, बघू शकता मी या पद्धतीने ठेवलेला आहे. हे बघा आता आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा आता इथून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा आहे ना ह्या बाजूला असा करायचा. आता तुम्हाला मी दाखवते. आपल्याला बघा आता हा इथून हा पॉईंट आणि इथे जोडायचा आहे. आता इथे पण आपली ही फिटिंगची मार्किंग केलेली, तिथून पण आपल्याला पाव इंच खाली यायचं इथे. आता हे बघा मी पहिले असा ठेवला होता, हे बघा ह्या पद्धतीने हा पॉईंट इथं जोडून घेतला. आता फक्त या बाजूने असा ठेवायचा. आता इथे आपल्याला व्यवस्थित असा हे पॉईंट जुळले पाहिजे या पद्धतीने. हे बघा बघू शकता इथे एकदम परफेक्ट असा फ्रेंच कर्व ठेवून घ्यायचा आहे. इथे पण पाव इंच आपण खाली आलेलो आहे तर बरोबर इथे बघा फ्रेंच कर्व आलेला आहे आणि इथे आपण अर्धा इंच खाली आलेलो इथे आलेला आहे आणि इथून आपल्याला आता आकार द्यायचा आहे. हे बघा असा आपला आकार झालेला आहे आणि इथून आपल्याला हा अर्धा सॉरी हा इथून पाव इंचाचा इथे जोडून घ्यायचा आहे. आता मी कटिंग करून दाखवते कशी कटिंग करायची आहे. त्याच्या आधी आपला दंडघेर राहिलेला आहे तो पण आपण घेऊ. आता दंडघेर आहे इथे साडेचार इंच, आपल्याला त्याच्यामध्ये पण शिलाईसाठी दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि आपल्याला हा पॉईंट इथं जोडून घ्यायचा आहे. आता कटिंग करून घेऊ आपण. आता ती कशी कटिंग करायची ते दाखवते. आता सर्वात पहिले बघा आपल्याला या पद्धतीने असं इथे सुरू करायचं आहे कटिंग करायला. आता जेव्हा तुम्ही पेपर कटिंग कराल ना त्यावेळेस आहे ना कटिंग करताना पेपरसाठी कैची वेगळी वापरायची आणि जेव्हा आपण कपड्यावरती कटिंग करतो तेव्हा कैची वेगळी वापरायची. हे बघा इथपर्यंत आलेली आहे.
त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण इथे बघा पाव इंच खाली आलेलो आहे. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, हा पाठीमागून आपण आकार घेतलेला आहे तो कसा कटिंग करायचा ते दाखवते. बाहीच्या खूप साऱ्या आहे ना अशा वेगवेगळ्या पद्धती कटिंग करायच्या. आता तुम्हाला कोणती वे चांगली वाटेल ती करायची. आता इथे बघा, इथे पाव इंच आपण खाली आलेलो आहे तिथून घ्यायचं आहे. आणि ही बघा ही लाईन आहे ना, त्या लाईनीवरतीच आपल्याला अशी कटिंग करायची इथपर्यंत. हे बघा इथपर्यंत, इथून आपल्याला वरती जायचं आहे, इथपर्यंत आलो आपण. हे बघा आता त्याच्यानंतर इथे बघा आपली फिटिंगची लाईन आहे, तिथे आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता इथे बघा हा मध्य आहे ना, तिथे आपल्याला बाही जोडायला लागते मध्येपासून, तिथे पण कट मारून घ्यायचा. हे बघा आता त्याच्यानंतर बाही आपल्याला ओपन करायची. हे बघा अशी ओपन केली बाही. आता आपल्याला हा आपण पुढून अर्धा इंचाचा आकार घेतलेला आहे, तिथे आपल्याला कटिंग करायची. ती कुठपर्यंत करायची ते सांगते तुम्हाला. हे बघा आपण इथूनच आहे ना, हा दुसरा पॉईंट होता ना, तिथूनच आपण इकडे असं इथपर्यंत जोडलेलं आहे. आता इथूनच आपल्याला इतकीच कटिंग करायची. बघू शकता, हे बघा इतकंच कटिंग करायचं आहे आपल्याला. आता इथे झालेलं आहे आपली बाहीची कटिंग. हे बघा आपला असा आकार दिसतोय. इथे बघा याला आपण कटोरी जोडतो, तो आपण मुंडा मोजून घेऊ आणि बाही तुम्हाला मी जोडून दाखवते. आता इथे बघा इथे वरती अर्धा इंच आपला शोल्डर जोडण्यासाठी जातं. हे बघा इथे लाईन मारलेली मी, आपल्याला आता तिथून मोजायचं आहे. आता इथे बघा दीड इंच हे पुढचं शिलाई मार्जिन आहे, इथपर्यंत आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. बरोबर भरते की नाही बाही तुम्हाला मी दाखवते, कारण का हे बत्तीस इंच छातीचंच मी कटिंग केलेलं आहे. आता सर्वात पहिले बघा हा पुढचा भाग घेतला आहे ना, तर आपल्याला काय करायचं, याचा पण पुढचा भाग घ्यायचा आहे. हे बघा बाही अशी ओपन करायची. आता सुरू करायचं आहे आपल्याला इथून. आता इथे बघा हे शोल्डर आपण इथून जोडतो ह्या पद्धतीने. आता इथे बघा हे अर्धा इंच सोडून द्यायचं, इथून आपल्याला मोजायला सुरुवात करायची. हे बघा आता इथून या अशी बाही गोल गोल फिरवायची.
इथे बघू शकता. अगदी एकदम थोडंसं इथे दिसतंय ना कमी, तर ते कमी होत नाही, एकदम बरोबर परफेक्ट आपली बाही बसते. हे बघा, कारण का हे थोडंसं अर्धा इंचाला कमीच मी अंदाजेच घेतलेले. हे बघा, समजा पावच इंच घेतलेलं आहे, म्हणजे ही बाही आपली एकदम बरोबर बसते. चला, ह्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीची कटिंग करून दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.